लुबाडून खाणाऱ्याचं कधीच पोट भरत नाही आणि वाटून खाणाऱ्याचं कधीच रिकामं राहत नाही. किती मोठं झालं तरी काय करता महाराज म्हणतात ना की बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर कबीरा, फल लागे अति दूर. मोठं झालं तर काय झालं, किती मोठं होऊन फायदा नाही महाराज. कारण म्हणतात ना आमचे संत तुकाराम महाराज सांगतात की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. कारण ज्यांच्या अंगामध्ये मोठेपण आहे, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, म्हणून लहानपण त्यांनी मागितले. विठ्ठल विठ्ठल. म्हणून म्हणून माणसानं कर्तृत्वावर लक्ष द्यायला हवं. आपण एवढं लहान बना, एवढं मनातून लहान बना की लहानात लहान आणि मोठ्यात मोठा व्यक्तीसुद्धा आपल्या जवळ येऊन बसला पाहिजे. आणि कर्तृत्वानं एवढं मोठं बना, एवढं मोठं बना, जिथं आपण बसलो ना तिथं दुसरं कोणीच बसलं नाही पाहिजे. यालाच महत्व आहे. म्हणून महाराज म्हणतात की असे जे हरीचे दास आहेत, जे लोकांचंही कल्याण करतात आणि आपलंही करतात, जे जास्तीत जास्त लोकांचं हितचिंतक असतात, असे जे व्यक्ती आहेत अशांबद्दल म्हटलंय की अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा. अशा हरीच्या दासांसाठी ज्यांची मनातून भक्ती आहे. कारण भगवंताला आवडणारी भक्ती कोणती आहे महाराज? हेची थोर.
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा,
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
संत.